दशक पाचवा समास पहिला गुरुनिश्चय. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. हनुमंतांची कुळवल्ली राममंडपा वेला गेली, श्रीराम भक्तीने फळली रामदास बोले या नामे. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे. कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जयाचा जगी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वासना मात केला. जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. आहे तू जननी मदीय नकळे अज्ञान मी लेकरू, घाली गे निज प्रेम पाखर सदा दूरी नको गे करू. प्रेमे बाहत मुक्त कंठ करुनी, नाही तुझे बंधन. प्रल्हादा गुरुराजया नित तुम्हा माझे असो वंदन. जय जय रघुवीर समर्थ. गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जनस्तथा, आराध्य दैवतं गुह्यं सर्वं मे रघुनंदनः. गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू, सर्व हि माझा रघुवीरू सद्गुरु रूपे श्रीराम. माझे आराध्य दैवत परमगुह्य गुह्यातीत, गुह्यपणाची मात न चले जेथे. यो जातो मरुदंशजोक्षिततले संबोधयन् सज्जनान्, ग्रंथं यो रचयन् सुपुण्यजनकं श्रीदासबोधाभिधं. यः कीर्त्या पठनेन सर्वविदुषां स्वान्तापहारी सदा, सोऽयं मुक्तिकरक्षितौ विजयते श्रीरामदासो गुरुः. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्यापरी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं, द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्. एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं, भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः. अनेन प्रियतां देवो भगवान् जानकीपतिः, श्रीरामचंद्र पूर्वेषाम् अस्माकं कुलदैवतं. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.
आपला दशक पाचवा समास पहिला, ज्या ठिकाणी आपलं गुरुनिश्चय हा भाग चालू आहे. गुरुनिश्चयामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण दोन भागांमध्ये फरक असा केला पाहिला की ज्या ठिकाणी आपण पहिल्यांदा गुरुनिश्चय म्हणजे गुरुचं जे आपण वंदन केलं आहे ते गुरूंची महती जाणण्यासाठी आपण त्यांचं वंदन केलं आहे आणि गुरूंना आवाहन केलं आहे आणि त्यांचा मोठेपणा सिद्ध माहिती झाला आहे आणि त्यांना आपण आवाहन केलं आहे. आता गुरु निश्चय करणे म्हणजे आता आपण असं ठरवलं आहे की त्यांना जसं आवडतं आहे तसं, त्यांना जसं ते आपल्याकडे बघतात आहे आणि आपल्याला परमेश्वर प्राप्ती करून घ्यायची आहे. आपल्या जीवनाचं ध्येय आपल्याला माहिती आहे, माहिती करून घ्यायचं आहे आणि त्यासाठी गुरुनिश्चय, गुरुनिश्चय म्हणजे गुरूंना आपण आवडू अशा प्रकारचं वर्तन आपल्याला करायचं आहे, म्हणजे धर्माचं वर्तन आपल्याला करायचं आहे. धर्म अतिशय महत्त्वाचा आहे. धर्म, संस्कृती, संस्कार आणि ह्या सगळ्या गोष्टींचं ज्ञान आणि सगळ्या सगळं जीवनातलं सगळं ज्ञान आणि आपलं आत्मज्ञान हे दोन भाग. बाकीच्या गोष्टी अविद्या, अविद्या म्हणजे आवश्यक नाही असं नाही, त्या सगळ्या जीवनासाठी आवश्यक असलेल्या विद्या त्या शिकल्यानंतर त्यापासून पूर्ण समाधान मिळत नसल्यामुळे आता सद्गुरूंची कृपा व्हावी यासाठी जो प्रयत्न करतोय आपण, त्यासाठी आपण हा हा समास बघतोय की ज्या ठिकाणी गुरु गुरूंचं पुन्हा वर्णन केलंय आणि जय जयजी पूर्ण कामा पूर्ण पुरुषा आत्मया रामा अनुर्वाच्य तुमचा महिमा वर्णिता न ये. आम्हाला तुमच्या वर्ण तुमचं वर्णन करता येत नाही, कारण आता आम्हाला तुमची महती अगदी मनापासून पटली आणि नुसती पटली नाही तर तुम तुम्हाला आवडेल, तुमच्या तुम्हाला जे आवडेल तसं कार्य करण्याचं, ते कर्म करण्याची इच्छा आता आमच्या मनात जर निर्माण झाली असेल तर हा गुरुनिश्चय समास त्याकरता आहे. आता ब्राह्मणी योग योग याग व्रते दाने ब्राह्मणी सकळ तीर्थाटणे कर्ममार्ग ब्राह्मणाविणे होणार नाही. हे जे कर्म आहेत सगळे कर्ममार्ग, हा जो कर्म धर्मासाठी करायचं जे कर्म आहे ते, बाकी जे समाजकार्यासाठी कर कर्म करायचं तो कर्म नाही. आता क्षत्रिय धर्म स्वीकारून जसा अर्जुनाने आपला युद्ध केलाय तो क्षत्रिय धर्म, पण धर्मकर्म जर करायचं असेल, धर्माचं कार्य जर करायचं असेल किंवा धर्माबद्दलचं ज्ञान मिळवायचं असेल, धर्माबद्दलचं आत्मज्ञान जर आपल्याला करून घ्यायचं असेल तर ब्राह्मणांच्या शिवाय पर्याय नाही. ब्राह्मण्य ज्याच्यामध्ये आहे अशा ब्राह्मणाच्या शिवाय आपल्याला पर्याय नाही. कर्ममार्ग ब्राह्मणाविणे होणार नाही, दुसरं कोणीही ते काम करू शकत नाही. म्हणजे कारण त्यासाठीच त्यांची निर्मिती आहे. ब्रह्माच्या मस्तकापासून झालेले ही ब्राह्मण लोक जे जे ब्राह्मण्य आहे त्यांचं कार कार्यच त्याच्यासाठी आहे की जेणेकरून धर्मकार्य सगळ्यांचे व्हावे आणि आपली सगळी कार्य त्यांनी पूर्ण करावी. म्हणून ब्राह्मण वेद मूर्तिमंत ब्राह्मण तोची भगवंत पूर्ण होती मनोरथ विप्रवाक्य करुनी. म्हणून विप्रांनी बोललेली वाक्य पूर्ण होतात.
कारण त्या गोष्टीचं ज्ञान त्यांना असतं. ब्राह्मण लक्षभोजनी पूज्य ब्राह्मण, म्हणून लक्षभोजनं घालायची. अन्न यातीसी पुसे कोण, परिभगवंतासी भाव प्रणाम येरा चाड नाही. इथपर्यंत आपलं काल झालंय. आता असो ब्राह्मणा सुरवर वंदिती, तेथे मानवा बापुडे किती, जरी ब्राह्मण मूढमती तरी तो जगद्वंद्य. आता या ठिकाणी थोडंसं आपण विचार सोडून देऊ की जरी तो मूढमती असला तरी तो जगद्वंद्य आहे, हे म्हणण्याचा एकच उद्देश आता आपण लक्षात घ्यायचा. कारण धर्म आणि ब्राह्मण्य ह्याच गोष्टीवरती समाज टिकतोय चांगल्या पद्धतीने. नुसतं जगणं म्हणजे जगणं नाही. नुसतं जर जगतोय आणि कालचा दिवस होता आणि आजचा दिवस आहे आणि उद्याचा दिवस निघणार आहे असं जर आयुष्य दिवसामाजी जर संपून गेलं तर या जगण्याला अर्थ नाही. हे पशुवत जीवन आहे. पशुयोनी भोगयोनी आहे. पशु जसं भोगून आपलं आयुष्य संपवतो तसं एवढं फक्त भोगून संपवायचं आहे का? या भोगांच्या पुढे आपल्याला जायचं असेल तर ते सांगणारा ब्राह्मण आहे. आणि हे त्यामुळे जरी तो खालच्या जा खालचा असला, जरी तो मूढमती असला, जरी त्याला त्याला मती पूर्ण नसली त्याची, तरीसुद्धा तो जगदवंद्य आहे हे मानलं पाहिजे असं समर्थांचं म्हणणं आहे. कारण की ते नाही मानलं तर खरंच त्याचे दुष्परिणाम आपण बघितले. अंते जे शब्द ज्ञाता बरवा, परी तो नेऊनी काय करावा, ब्राह्मणा सन्निध पूजावा, हे तो न घडे की. आता ज्या काही गोष्टी आहेत त्यांच्या समोर जाऊन पूजन करावे. ब्राह्मणांच्या समोर जाऊन म्हणजे नुसतं मनाने मानसपूजा या ठिकाणी कर्मकांडामध्ये मानसपूजा बसत नाही. आता मानसपूजा आत्मज्ञानासाठी जो भाग आहे तो वेगळा आहे, पण आता आपण गुरुनिश्चय करतोय. गुरुनिश्चय म्हणजे गुरुला आवडेल असं वर्तन जर करायचं असेल तर त्यांचा जो शब्द आहे तो तो शब्द आपण मानायला पाहिजे आणि त्या शब्दाप्रमाणे कर्ममार्ग क- केलं पाहिजे आणि त्या कर्मातून आपले आपल्याला आपला मार्ग सापडतो. जे जना वेगळे केले ते वेदे अभेरिले, म्हणून तयास नावे ठेविले पाषांड मत. आणि जे काही वेदांच्या वेगळं केलं, जे वेद असतील, जे अद्वैत ज्ञान सांगतात तेवढंच फक्त खरं आहे, बाकी सगळं खोटं आहे. खरंच कितीही आपली प्रगती झाली, कितीही आपण शिकलो तरी शिक्षण संपत नाही. तिथे पूर्ण पूर्णता नाही आहे शिक्षणामध्ये. कारण एक गोष्ट चौसष्ट कला चौसष्ट कला आहेत. आता चौसष्ट कलांमधली एक कलासुद्धा आपल्याला जमत नाही. एका कलेमध्ये प्रावीण्य घेण्यासाठी आयुष्याच्या आयुष्य लोक आपले घालवत आहेत आणि त्यानंतर त्यांना थोडंसं काहीतरी एखादी गोष्ट शिकता येते. अशा चौसष्ट कला आहेत. मग त्या चौसष्ट कला शिकणं शक्य नाही आहे कोणाच्यानी. म्हणजे त्या ठिकाणी पूर्णता होत नाही. शिकायला बसला आपण तर ह्या ज्ञानाची पूर्णता होत नाही, काहीच पूर्ण आपण करू शकत नाही. मग पूर्णत्व नाहीच आहे त्या विद्येमध्ये, तर आपण काय करून फायदा आहे? ते सगळं करून पूर्णता नाही. पण वेदांचं ज्ञान जे आहे ते सत्य आहे आणि त्यांनी आत्मज्ञान होतं. त्या ठिकाणी कुठेतरी थांबायचं हे कळतं.
कुठे थांबायचं आहे आणि थांबल्यानंतर सुख मिळत आहे. थांबल्यानंतर असं नाही की थांबलो तर आपला काहीतरी अर्धवट राहिलं असं वाटतं, नाही, पूर्ण पूर्ण वाटतंय. मग पूर्णत्व ज्या ठिकाणी मिळत आहे म्हणजे आपण काहीही न शिकता, त्यांनी आता एक जे उदाहरण सांगितलं की वेड्यांकडून रेड्यांकडून वेद वदवून घेतलाय. जेव्हा असं म्हणतो आपण तर हा रेडा म्हणजे अगदीच मूर्ख, इतका मूर्ख, इतका पशुयोनीतला मूर्ख, त्यातल्या त्यात असं गाढव आणि रेडा यांना आपण अतिशय खालच्या योनीचं म्हणतो, त्यांच्याकडून वदवून घेतला म्हणजे गुरुकृपा झाल्यावर कुणालाही काहीही समजू शकतं. त्यामुळे गुरुकृपेसाठी प्रयत्न करावा. गुरुकृपेसाठी प्रयत्न केला की आपोआप आपल्याला सगळं समजू लागतं आणि जे आपल्याला नाही समजत ते कल्पनेने सुद्धा समजू शकतं, कारण गुरुकृपा अशी असते की तो जो एक चमत्कार आहे तो चमत्कार जीवनामध्ये घडतो. त्यामुळे पूर्णत्व जीवनाला येतं आणि आपल्याला पूर्णत्व आल्याशिवाय समाधान नाही. कुठेतरी थांबून आणि कुठेतरी पूर्णत्व असल्याशिवाय जीवनाला समाधान, किती धावपळ करायची. एक तर शरीर थकतं, मन थकतं, बुद्धी थकते, पैसा संपतो. या सगळ्या गोष्टी झाल्यावरही आपल्याला जे पाहिजे ते मिळत नाही. आपल्या मनाच्या ज्या संकल्पना आहेत त्या पूर्ण होऊ शकत नाही. बुद्धी जे जे काही करते विचार, जे काही मन विचार करतं ते सगळंच्या सगळं, कितीही ज्ञानी मनुष्य असला, कितीही विद्वान असला, कितीही पैसा असला तरी त्या गोष्टी त्याच्या पूर्ण होत नसल्यामुळे शेवटी वेदांचा आधार घ्यावा. आणि वेदांचाही आधार घेण्यापेक्षा जर सद्गुरूंचा आधार घेतला तर या सद्गुरूंमुळे आपल्याला वेदांचं काय सगळ्या ब्रह्मांडाचं ज्ञान होतं, कारण आपल्याला स्वतःचं ज्ञान ते देतात. आणि आपल्याला स्वतःचं ज्ञान होणे आणि आपण कोण आहोत, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण त्याचा अंश आहोत. मग त्याचा अंश त्याच्यासारखा समुद्राच्या थेंबाला समुद्राची किंमत आहे, समुद्राच्या लाटेला समुद्राची किंमत आहे. गागर में सागर म्हणतात. मग आपण जसं म्हणतो मग समुद्राच्या थेंबाला समुद्रच आहे तो, पण जोपर्यंत त्याला जाणवत नाही तोपर्यंत तो स्वतःला थेंब सम समजेल तर तो समुद्रापासून वेगळा आहे. पण जसं त्या मिठाच्या बाहुलीप्रमाणे जर तो समुद्रामध्ये मिसळला स्वतःहून तर तो समुद्र झाला. आणि मग समुद्र झाल्यानंतर जाणण्याचं काय शिल्लक राहतं. आणि एक चांगली गोष्ट त्या ठिकाणी, चांगली म्हणजे त्याच्यासाठी जन्म असलेला गोष्ट की तिथे त्याचीच वाट बघतायत की माझ्यासारखं तुला करायचं आहे. मग त्याला जे ज्ञान आहे, त्याचं जे ऐश्वर आहे, तो भगवान आहे. भगवान म्हणजे ऐश सगळे ऐश्वर त्याच्याजवळ असलेला जो आहे, त्याचे सगळे गुण आपल्याजवळ आहेत, फक्त ते जाणवत नाही, ते जाणवून देण्याचं कार्य. मग बाकीच्या सगळ्या ज्ञानाला किंमत काय राहते? म्हणजे त्यापुढे बाकीचं ज्ञान किंमत नसण्यापेक्षा फिकं आहे. असा हा गुरुनिश्चय. म्हणजे आधी आपल्याला ठरवावं लागेल, प्राधान्यक्रम ठरवावा लागेल की आपल्याला काय करायचं आहे, सगळं सोडून द्यायचं आहे. आता एका व्यक्तीने जेव्हा प्रश्न विचारला होता असा सहज बोलता बोलता की किती त्रास होतो एक एक ओवी वाचायची आणि ओ एक एक ओवी आपल्या मनाने विचार करायचा आणि समजून घ्यायचं, असं खरंच त्रास होतो? आपल्याला समजून घ्यायचं म्हटलं प्रत्येक गोष्टीचं ज्ञानच नाही ना. आपल्याला स्वतःला समजलं असतं तर आपण स्वतःही काही लेखन केलं असतं, समजत नाही.
मग अशा वेळी एक साधा उपाय सद्गुरू सांगतात की तुम्ही समजून घेऊच नका, सध्या तुम्ही फक्त वाचा, त्याच्यावर बोट ठेवा आणि वाचा आणि श्रद्धेने म्हणा की तुझे शब्द आहेत, तूच मला समजावून सांग. आपल्या स्वतःची उकल आपल्याला होते. याचं कारण सद्गुरू ते करून घेतात. दुसरं काही आपल्याला तसे तसे संकेत मिळतात. त्याच्यासाठी माझं उदाहरण तर अगदी आहे की आपण नुसतं त्यांना म्हणायचं की तुम्ही मला सांगा, आणि ते सांगितल्यानंतर खरंच जितकं बोलणं शक्य आहे तितके दिवस बोलणारच आहे. म्हणजे हे आपोआप काही ठरवलेलं नाही की काहीच नाही. ही जी समज येऊ शकते ती आपलं ज्ञान नाहीच आहे. आपल्यालाही समजू शकत नाही स्वतःच्या याने, कारण किती किती आता एवढे मोठे मोठे ग्रंथ समोर पडले आहेत, किती समजावून घेणार आहे. पण त्या जे मला ऐकायचं आहे, जे मला वाचायचं आहे, जे मला समजून घ्यायचं आहे ते समजण्यासाठी तुमची कृपा व्हावी असं मनापासून म्हटलं की मार्ग आपोआप मोकळा होतो. मग बाकीचं सगळं पाशा. मग ह्या हे जर कळलं, हे जर त्यांनी द्यायचं ठरवलं तर बाकी सगळ्या गोष्टी फिक्या आहेत. कारण ते आपल्याशी संबंधित आहे, आपल्या आत्म्याशी संबंधित आहे, आपल्या कल्याणाच्या संबंधी आहे. असो हे जे हरिदा हरिहरदास तयासी ब्राह्मणी विश्वास ब्राह्मण भजने भवतास पावन केले. म्हणून पुन्हा आपण रिव्हिजन केली की असे हरिदास आवडतात, असे ब्राह्मण हरीला आवडतात, कसे आवडणार नाहीत. आता एखादी व्यक्ती आपल्या घरामध्ये एखादी जर मावशी आली कामाला आणि ती जर स्वयंपाक करायला बाई आली तर बरोबर ती त्या भांड्यांकडे लक्ष जातं, कोणत्या ठिकाणी भांडी ठेवलेली आहे, कोणता काय आहे, कुठे काय सामान, त्याचं तिला बरोबर समजतं, कारण तिचं त्याच्यामध्ये लक्ष असतं, त्याचं ज्ञान आहे. एखाद्या दुसऱ्या कामासाठी बाई आली, तिला त्या गोष्टी आधीच समजतात की यांच्याकडे असं असं आहे आणि त्यांना सांगितलेलं नसतं तरी समजतं. मग हे ब्राह्मण कशासाठी आहेत की हे जे भगवंताचं ज्ञान आहे, त्यांना जे कळलं आहे ते सांगत असताना त्यांच्यासोबत हरी आपला खुश असतो, कारण आपली सगळी माहिती यांना आहे आणि हे आपली माहिती सगळ्यांना सांगणार आहे. यावरती आपण परवाच्या दिवशी बोललो आहे की ज्यांना ज्याचं ज्ञान आहे त्यांच्याजवळ ती व्यक्ती आनंदी असते. आपली ओळख आहे त्या व्यक्तीला आणि ओळख असलेली आणि प्रेम करते मुख्य म्हणजे. हे ब्राह्मण जे आहे त्यांना ज्ञान झालं आहे या सगळ्या गोष्टीचं आणि त्यांनी त्यांना पाहिलं आहे. मग पाहिल्यानंतर त्यांना जी गोष्ट आवडली त्याची मग ती तारीफ करतात आणि त्याच्याबद्दल कौतुक करतात. हे सगळं हरीला आवडत आहे. ब्राह्मणे पाविजे देवाधिदेवा तरी किमर्थ सद्गुरू करावा, असे म्हणाले तरी निज ठेवा सद्गुरू विण नाही. पण हे सगळं जरी ब्राह्मणांजवळ असलं, पण हे सगळं ज्ञान जरी त्यांच्याजवळ असलं, म्हणजे विद्या आहे, सामर्थ्य आहे, पण सद्गुरू पाहिजे. आपल्याला लातूर सत्संगामध्ये सुद्धा एकाने म्हटलं की आम्ही या महाराजांना मानतो, आम्ही त्या महाराजांना मानतो. खरंच आहे ना, प्रत्येकाची प्रचिती येते, मानतो ही गोष्ट वेगळी, पण त्या सद्गुरू केल्याशिवाय, त्यांच्या कान त्यांचा कानमंत्र घेतल्याशिवाय आपण पटकन पुढे जात नाही.
मग हे सगळं ज्ञान आहे, ज्ञान आहे किंवा नाही सद्गुरू करून टाकायचं आहे किंवा नाही, ज्ञान मिळवायचं किंवा नाही हे सगळं त्याच्यावरच ठरवायचं. ब्राह्मण हे सगळं करणार आहे, वेदांचं ज्ञान ते देणार आहे, पण ते घेतलं तरीसुद्धा तो ऐसे म्हणाले तरी निज ठेवा सद्गुरू विण नाही. असा निज ठेवा, कितीही ज्ञान असलं तरी तो अपूर्ण आहे, कारण त्यांच्याजवळचं ज्ञान त्यांनी तुम्हाला दिलं ते तुम्ही घेतलं सुद्धा, पण सद्गुरू नसेल तर ज्ञान अपूर्ण आहे. कारण आत्मज्ञानाची प्रचिती देण्याचं काम सद्गुरू स्वतःजवळ ठेवतात. देवाचंही तसंच आहे, सगळं आनंदाचे सगळे गोष्टी आपल्याजवळ देऊन टाकल्या, पण समाधान स्वतःजवळ ठेवलं की माझ्याजवळ आल्याशिवाय या व्यक्तीला समाधान मिळणार नाही. ती इंग्लिशची कविता होती की जर माझ्याकडे तो वळला नाही जोपर्यंत तोपर्यंत त्या व्यक्तीला समाधान आयुष्यात नाही. घेत बस जन्मानुजन्म तू, पण तुला समाधान मी दिलंच नाही, तुमच्याजवळ ठेवलंच नाही आहे. कितीही तुम्ही स्वर्गात असल्यासारखे असा, पण तुमच्याजवळ समाधान नाही. समाधान माझ्याजवळ आहे, जोपर्यंत तुम्ही माझ्याजवळ येत नाही तोपर्यंत समाधान मिळत नाही. तसं सगळीकडे ज्ञान विखुरलेलं आहे, पण सद्गुरू असल्याशिवाय ते ज्ञान आपल्या कामाचं नाही. जसं हिरे सगळीकडे आहे, पण नुसते हिरे घेऊन फायदा नाही, त्याचा जव्हेरी पाहिजे, त्याचा सोनार पाहिजे. जेव्हा तो सोनार त्या हिऱ्याला घडवेल तेव्हा ती अंगठी किंवा तो दागिना सुंदर दिसेल. अशा पद्धतीच्या ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे सद्गुरूंच्या शिवाय या ज्ञानाला किंमत नाही. म्हणजे आधी मुळात ज्ञान, इतकं सगळं ज्ञान आपण घेतो त्या ज्ञानालाही थोडं फिकं केलं आहे. हे सगळं ज्ञान जे आपण मिळवते तेही फिकं खरंच आहे ना. फिकं म्हणजे त्याचा आपल्या समाधानाशी संबंध नसल्यामुळे ते फिकं ठरलं. बरं, ते मिळवल्यानंतर आपण ब्राह्मणांकडे वेदांचं ज्ञान घेतलं म्हणतो ना आपण, वेदांत सप्ताह केला आणि वेद शिकलो, चार वेद शिकलो, जे वेदांचे शिकणं शिक्षण घेणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना मदत केली, त्यांच्या तोंडाने आपण वेद ऐकले, श्रवण केले, हे सगळं जरी केलं, ते ज्ञान आपण मिळवलं, सगळीकडे किती मिळत आहे, पण सद्गुरूच्या शिवाय ते ज्ञान अपूर्ण आहे. म्हणजे जसं देवानी समाधान स्वतःजवळ ठेवलं आहे तसं सद्गुरूंनी ज्ञान स्वतःजवळ ठेवून घेतलंय. ज्ञान माझ्या हाताशिवाय तुला मिळू शकत नाही. याचं कारण ते तिथपर्यंत आधी पोहोचले आहेत तेव्हाच कुठे नाही समजत. गुगल मॅपवरून जसं आपण पटकन शोधून एखाद्या ठिकाणी जातो तसं सद्गुरू बरोबर आपल्याला त्या ठिकाणी पोहोचवतात. त्यामुळे ते काम सद्गुरूंचं, म्हणजे आधी धर्म, मग ब्राह्मणत्व, त्यानंतरचं मिळालेलं ज्ञान आणि हे सगळं ज्ञान पुन्हा सद्गुरूंच्या चरणी अर्पण. जेव्हा आपण मिळवलं किंवा नाही मिळवलं ते सगळं सद्गुरूंच्या जवळ गेलं की सद्गुरू आपल्याला दहा पट शंभर पट वापस देतात. त्या साठ्यांनी सांगितलेली गोष्ट अतिशय सुंदर आहे. इतक्या सर्जरीज केल्या. आता हे लोक शिकलेले M D M M S surgeon इतके ते one of the best cardiologist आहेत पुण्यातले, ते सुद्धा नामस्मरणाला भर देत आहेत. म्हणजे ही सगळी गोष्ट सद्गुरूंच्या शिवाय शक्य नाही.
त्यांनी सांगितलं केदारनाथला जा, आणि ते गोखले नावाचे व्यक्ती पुन्हा दिसले पण नाही. म्हणजे या काळात सुद्धा चमत्कार घडतायत. जशी जशी इच्छा असेल तसे तसे चमत्कार घडतायत. गोखले भेटले, फोन केला आणि जाऊन केदारनाथला, आणि केदारनाथ म्हणजे बरोबर बरोबर शिवाच्या ठिकाणी जायला सांगितलंय, आणि शिवाच्या ठिकाणी गेले, इतके लोकांना वाचवलंय आणि इतक्या लोकांचा तुझ्या हाताने मृत्यू जे काही चुकून झालाय ते सगळं त्यांना समर्पण कर, म्हणजे कर्म समर्पित कर. हा त्यांचा व्हिडिओ अगदी ऐकण्यासारखा आहे. अगदी त्यांच्या डोळ्यात पाणी आलं हे सांगत असताना. हा स्वतःचा एवढा शिकलेला, ज्यांनी हजारो सर्जरीज केल्या आहेत. मग ह्या ज्ञानाला त्या ज्ञानाने पुन्हा नतमस्तक झाले कुणासमोर, सद्गुरूंसमोर. आणि जेव्हा त्यांनी ओंजळ त्यांची रीती केली, स्वतःच्या हातात एकही वस्तू न्यायचा नाही. जसं अयोध्येला जाताना सगळ्यांच्या हातातून लोक काढून घेतात सगळं, काहीही वस्तू नाही, ना प्रसाद ना फूल ना पान ना काही, नुसतं रामाजवळ जायचं आहे. तसं शंकराजवळ गेलाय आणि हात त्यांनी रिकामा केला आणि सांगितलं जितक्या काही सर्जरीज माझ्या झाल्या असतील त्या सगळ्या तुम्हाला अर्पण देवा. आणि त्यांना मोकळं वाटलं, त्यांच्या मनावरचा ताण गेला. एक प्रकारचा अहंकारही असतो आणि एक प्रकारचा केलाचा ताणही असतो. या दोन्हीही गोष्टी त्यांच्या निघून गेला. आपण जे काही संसारामध्ये आतापर्यंत केलंय चांगलं आणि वाईट, त्याचा नाही म्हटलं तरी ताण आपल्या हृदयावर आहे. महाहृदयावरचा ताण सद्गुरूंच्या पायावर जर टाकला तर सद्गुरू पुढे जे काय करतील ते आपण नुसतं आनंदाने पाहण्याचं काम करायचं आहे. तो गुरुनिश्चय आहे. असा हा गुरुनिश्चय करायचा आहे. प्रत्येक व्यक्तीला, शिकलेली असो ती अगदी जनाबाई असो की हे आता ऐक म्हणजे शिकलेले डॉक्टर असो किंवा आपल्यासारखे मध्यम असो की जे अर्धवट ज्ञान आहे, कशातच पूर्णत्व आपल्याला नाही आहे, तरीसुद्धा कोणतीही कॅटेगरी घेतली तरी सद्गुरू सारखंच कृपा करतात. आणि ते निरपेक्ष असल्यामुळे ते निरपेक्ष असल्यामुळे त्या जीवाला जिथे न्यायचं तिथे नेऊन ठेवतात. हा विश्वास आपल्या मनाला पक्का झालाय आता, तर तो गुरुनिश्चय आहे. आता गुरुनिश्चय आपल्याकडून. आता स्वधर्मकर्मी पूज्य ब्राह्मण परिज्ञान नव्हे सद्गुरुविण ब्रह्मज्ञान नसता सीण जन्म मृत्यू चुकेना. हे जे काही ज्ञान मिळालं ते ब्रह्मज्ञान नाही, ब्रह्मज्ञान नाही. मग ब्रह्मज्ञान मिळवायचं आहे आपल्याला. आणि ब्रह्मज्ञान म्हणजे आत्मज्ञान. ब्रह्मसाक्षात्कार व्हावा प्रकृतीचा खेळ करावा, आत्मसाक्षात्कार व्हावा प्रकृतीचा खेळ करावा. ही जर इच्छा असेल तर हे ज्ञान जन्म मृत्यू चुकवण्यासाठी आवश्यक आहे. आपल्याला असं समजायचं, याच क्षणी कितीही परिस्थिती कोसळूनही पडो हे आकाश, आम्हाला जन्ममृत्यू पुन्हा नको आहे. पुन्हा जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकायचं नाही. मला सद्गुरूंचे पाय धरायचे आहेत आणि सद्गुरू जसं ठेवतील तसं ठेवायचं आहे. आणि माझा सगळा भार आता सद्गुरूंवर टाकल्यावर हे जे ज्ञान आहे ते ज्ञान परमकल्याणाचं ज्ञान आहे.
सद्गुरू ज्ञानविरहित जे जे केले, आता जे काही ज्ञानविरहित मी केलं ते ते जन्मासी मुळ आले. मला समजलं नसताना मी जे काही केलं ते जे काही केलं त्याच्यामुळे पुन्हा जन्म प्राप्त झाला जो आता आपल्याला मिळाला आहे. काहीतरी केलं म्हणून तर आपल्याला जन्म मिळाला, काहीतरी केलं चांगलं आणि वाईट म्हणून जन्म मिळाला. सगळंच बंद केलं असतं जसं कळून सद्गुरूंचं तर आपल्याला जन्म मिळाला नसता. पण जन्म ज्या अर्थी आहे त्या अर्थी आपली कर्म आहेतच आणि म्हणून ती कर्म आपल्यासमोर उभी राहतात. त्या कर्मांचा आपल्यावर कोणताही परिणाम होऊ न देता, त्या दुःखाचा त्या सुखाचा त्याच्याशी आमचा काहीही संबंध नाही, कारण ते मागच्या जन्मीचं केलेलंच पुढे आलेलं आहे. त्यामुळे हे सगळं माझं आहे आणि माझं स्वतःचं कर्म निचरा करण्याचं काम मलाच करायचं आहे आणि तो निर्णय गुरूंच्या चरणी टाकायचा आहे. मग ते गुरु आपल्याला या सगळ्या मोहातून, मायातून, पाशातून मुक्त करतात. कारण देहाची दुःख आणि सुख गुरुला सुद्धा चुकलेली नाहीत, दैहिक सुख दुःख गुरुला चुकलेली नाहीत. मग त्यांच्याकडे आपण म्हणणं की मला असं पाहिजे, मला तसं पाहिजे, या सगळ्या गोष्टी मिथ्या आहेत. आत्मज्ञानाकडे जर वळायचं असेल, म्हणून हा समास अतिशय महत्त्वाचा आहे की आत्मज्ञान देणारे जे सद्गुरू आहेत, बाकीचं सगळं ज्ञान फिकं आहे. ज्ञानविरहित जे जे केले ते ते जन्मासी मुळे आले, म्हणून सद्गुरूंची पावले सुदृढ धरावी. म्हणून सद्गुरूंची पावले आपल्याला धरायची आहेत की जेणेकरून आता तरी याच्या पुढचं जे काही माझं कर्म होणार आहे ते न्यूट्रल व्हायला पाहिजे. कोणत्याही गोष्टीचा भार ताण माझ्या मनावर नको. आपल्याला बघा, एखादी गोष्ट मनातून निघून गेली ना, ताणविरहित झोप लागते आणि मनात असली ताण की झोप लागत नाही. मग हे जर झोपेचं आहे तर मरणाचं तेच आहे. मरणाचं त्यादिवशी त्या हरदासांनी जी कथा सांगितली, अगदी मरणासन्न वडील झाले, चार मुलांना बोलावून घेतलं, चार मुली सुना सगळ्या जमल्या आणि त्यांच्या तोंडातून आवाज निघत नव्हता. नव्वद वर्षाचं वय, तोंडातून आवाज आ आ आ आ असं केलं तर त्यांना वाटलं काहीतरी ब्रह्मज्ञान, काहीतरी चांगलं, काहीतरी पैसे, काहीतरी किल्ली, असं काहीतरी द्यायचं आहे बाबांना, म्हणून ते बोलायचा प्रयत्न केला. तर त्यांनी सांगितलं, जे राजवैद्य होते त्यांना सांगितलं दोन मिनटं काहीतरी तोंडात घाला त्यांच्या, जेणेकरून त्यांना जे बोलायचं ते आम्हाला समजेल. तर त्यांनी राजवैद्यांनी बोलवलं आणि त्यांच्या तोंडात काहीतरी बुटी घातली आणि त्या बुटीमुळे त्यांची जीभ थोडीशी ठीक झाली आणि ते बोलले, ते वासरू केरसुणी खातंय. आता ह्याला काय म्हणायचं? ह्या सगळ्या गोष्टी खोट्या नाही आहेत. इतकं वय झालं, सगळे लोक जमले, आयुष्य गेलं आणि बोलायसाठी तुम्हाला जेव्हा जिव्हा दिली एक मिनिटासाठी, एका सेकंदासाठी, तर बोलला काय? वासरू केरसुणी खाते, केस केरसुणीला उचला. असं असल्यावर काय त्याला पुढच्या जन्माला मुक्ती आहे किंवा पुढचा जन्म कशाचा घेणार आहे तो? या सगळ्या गोष्टी आता कळतात. असं होतच असतं. आणि तो चुकला असं आपण म्हणत नाही, तो व्यक्ती चुकला असं नाही, त्यांच्या त्या उदाहरणावरून आपण काय केलं पाहिजे हे कळतंय आपल्याला. आता जयास वाटे देवा पाहावा म्हणून सद्गुरू म्हणतात, समर्थ म्हणतायत की जयास वाटे वाटे जयास वाटे, वाटलंच नाही आत्तापर्यंत हा प्रश्न आहे. आता ज्याला वाटतं देव पाहावा, देव बघावा असं वाटतंय, सोपं आहे का देव बघणं? पण आता वाटलं तरी कमीत कमी आता वाटतंय, जयास वाटे देव पाहावा तेणे सत्संग धरावा, तेणे सत्संग धरावा. त्यांनी माझा हा ग्रंथ, सद्गुरूंची संगत, चांगल्या गोष्टी, माझ्याचबद्दल दुसरं काहीही विचार करायचा नाही. अक्षरशः कोणताही विचार मनात न आणता सद्गुरूंच्या मागे विचार करत राहिलं की मग जयास बघा. आज खूपच ताण.